जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak 13वा नामरूप समास पहिला आत्मानात्मा विवेक नाम. श्रीराम समर्थ. आत्मानात्मा विवेक करावा, करुण बरा विवरावा, विवरोन सदृढ धरावा जीवामध्ये. आत्मा कोण अनात्मा कोण, त्याचे करावे विवरण, तेची आता निरूपण सावध ऐका. चारी खाणी चारी वाणी, 84 लक्ष जीवप्राणी, संख्या बोलिली पुराणी वर्तती आता. नाना प्रकारींची शरीरे, सृष्टीत दिसती अपारे, तयामध्ये निर्धारे आत्मा कवणू. दृष्टीमध्ये पाहतो, श्रवणामध्ये ऐकतो, रसनेमध्ये स्वाद घेतो प्रत्यक्ष आता. घ्राणामध्ये वास घेतो, सर्वांगी तो स्पर्शतो, वाचेमध्ये बोलवितो जाणवनी शब्द. सावधान आणि चंचळ, चहूकडे चळवळ, एकलाची चालवी सकळ इंद्रियद्वारा. पाये चालवी हात हलवी, भ्रुकुटी पालवी डोळा घालवी, संकेत खुणा बोलवी तोची आत्मा. धिटाई लाजवी खाजवी, खोकवी ओकवी थुंकवी, अन्न जेवून उदक सेवी तोची आत्मा. मळमूत्र त्याग करी, शरीर मात्र सावरी, प्रवृत्ती निवृत्ती विवरी तोची आत्मा. ऐके देखे हुंगे चाखे, नाना प्रकारे ओळखे, संतोष पावे आणि धाके तोची आत्मा. आनंद विनोद उद्वेग चिंता, काया छाया माया ममता, जीवित्वे पावे नाना व्यथा तोची आत्मा. पदार्थाची आस्था धरी, जनी वाईट बरे करी, आपल्या राखे पराव्या मारी तोची आत्मा. युद्धे होता दोहींकडे, नाना शरीरी वावडे, परस्परे पाडी पडे तोची आत्मा. तो येतो जातो देही वर्ततो, हासतो रडतो प्रस्तावतो, समर्थ करंटा होतो व्यापासारिखा. होतो लंडी होतो बळकट, होतो विद्यावंत होतो धट, न्यायवंत होतो उद्धट तोची आत्मा.
धीर उदार आणि कृपण, वेडा आणि विचक्षण, उचक आणि सहिष्णु तोची आत्मा. विद्या कुविद्या दोहीकडे, आनंदरूप वावडे, जेथे तेथे सर्वांकडे तोची आत्मा. निजे उठे बैसे चाले, धावे धावडी डोले तोले, सोयरे धायरे केले तोची आत्मा. पोथी वाची अर्थ सांगे, ताळ धरी गाऊ लागे, वाद वेवाद वाऊगे तोची आत्मा. आत्मा नसता देहांतरी, मगते प्रेत सचराचरी, देह संगे आत्मा करी सर्व काही. एके विण एक काय, कामानये वाया जाय, म्हणोनी हा उपाय देहयोगी. देह अनित्य आत्मा नित्य, हाची विवेक नित्यानित्य, अवघे सूक्ष्माचे कृत्य जाणती ज्ञानी. पिंडी देह धरता जीव, ब्रह्मांडी देह धरता शिव, ईश्वर तनु चतुष्टये सर्व ईश्वर धरता. त्रिगुणापरता जो ईश्वर, अर्धनारी नटेश्वर, सकळ सृष्टीचा विस्तार तेथून झाला. बरवे विचारून पाही, स्त्री पुरुष तेथे नाही, चंचळ रूप येते काही प्रत्ययासी. मुळीहून शेवटवरी, ब्रह्मादी पिपीलिका देहधारी, नित्या नित्य विवेक चतुरी जाणी जैसा. जड तितुके अनित्य आणि सूक्ष्म तितुके नित्य, याहींमध्ये नित्यानित्य पुढे निरोपिले. स्थूळ सूक्ष्म ओलांडिले, कारण महाकारण सांडिले, विराट हिरण्यगर्भ खंडिले विवेकाने. अव्याकृत मूळ प्रकृती, तेथे जाऊन बैसली वृत्ती, ते वृत्ती व्हायला निवृत्ती निरूपणायिका. आत्मानात्म विवेक बोलिला, चंचळात्मा प्रत्यय आला, पुढिले समासी निरोपिला सारा सार विचार. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मानात्मा विवेक नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.